नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. या मालिकेचा नवीन प्रोमो समोर आलाय की आता मिथुन काकांना काव्य आणि जीवाचं प्रेम प्रकरण समजले. त्यानंतर आता ते जीवाला जाब विचारत असतात की आता हा गुंता कसा सोडवायचा, नंदिनीला तू सोडू शकत नाही आणि काव्यलाही तू स्वीकारू शकत नाही, तर मग आता पुढे काय करणार आहेस? आणि जर का हा गुंता सोडवला नाही तर तुमचं कोणाचंही आयुष्य सुखात जाणार नाही. त्याचमुळे मी आता पार्थला जाऊन सगळं सांगतो की तू काव्याला डिवोर्स दे, त्यानंतर तू आणि काव्या लग्न करा. तर इकडे जीवा म्हणतो की काका तू असं काही करणार नाहीयेस, आई बाबांचा माझ्यावर खूप विश्वास आहे आणि जर का तुम्ही हे सगळ्यांना सांगितलं तर मग त्यांचा खूप मोठा विश्वासघात होईल आणि नंदिनीचा तर मला विश्वासघात अजिबात करायचा नाहीये, कारण लग्नामध्ये मीच पुढाकार घेतला होता आणि त्यांना जर समजलं की माझं काव्यावर प्रेम असताना मी नंदिनीशी लग्न केलंय, म्हणूनच काका तू कुणाला सांगू नको. त्यानंतर जीवाला आता कळून चुकतं की काव्या नंदिनीच्या डोक्यात नको ते भरवत आहे. त्यामुळे जीवा आता काव्याची चांगली शाळा घेत म्हणतो की तू माझ्या बायकोपासून लांब राहा, उगाच तिच्या डोक्यात नको ते भरवू नकोस. तुला जराही कल्पना आहे का तू काय करतेस? आता आपलं लग्न झाले आणि तू माझ्या मोठ्या भावाची बायको आहेस. तुला काय वाटतं, तू जर सगळ्यांना आपल्या प्रेमाबद्दल सांगितलं तर हे काय आपलं लग्न लावून देतील? तुझ्यासाठी हे लग्न पोरखेळ असेल पण माझ्यासाठी नाही. माझ्या दादाने आईबाबांचा शब्द पाळावा म्हणून तुझ्यावर प्रेम नसतानाही लग्न केलं आहे. त्यामुळे प्लीज तू माझ्या बायकोच्या मनात विष कालवू नको माझ्याबद्दल.